नमस्कार. इथे आज आपण बघणार आहोत पारंपरिक पद्धतीने बनवलेले शिंगोळे. तर त्यासाठी घेतलेले आहे इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेला आहे आणि इथे घेतलेला आहे जिरे आणि कोथिंबीर. तर आपल्याला इथे 10-12 इथे मी हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, 10-12 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि अर्धा चम्मच जिरं घ्यायचं आहे आणि मीठ घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. तर इथे मस्त ही आपल्याला ठेचा बनवून घ्यायचा आहे याचा. तर इथे कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि छान असा ठेचा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. मोठा मोठाच ठेचा राहू द्यायचा आहे, हा खूप बारीक नाही बनवायचा आपल्याला. तर छान असा मोठा मोठा ठेचा बनवून घेतलेला आहे इथे. तर हे आपला ठेचा तयार झालेला आहे. तर आपल्याला इथे एक भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये एक वाटी आपल्याला नाचणीचं पीठ घ्यायचं आहे, एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, अर्धा वाटी इथे घ्यायचं आहे आपल्याला बेसन पीठ. तर त्याच्यामध्ये आपल्याला हे बनवलेला आपण ठेचा आहे तो टाकून घ्यायचा आहे. एक चमचा इथं तेल ओतून घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. इथं हळद टाकून घ्यायचे, कोथिंबीर टाकून घेतलेले. तर इथे आपल्याला थोडं थोडं करून पाणी ओतून ह्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. मिक्स करून पीठ छान आपल्याला मळून घ्यायचे आहेत, घट्टसर गोळा करून घ्यायचा आहे. तर इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे, आपल्याला हे साईडला ठेवून द्यायचं आहे. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला एक पळीभर तेल ओतून घ्यायचं आहे. तेल तापल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा इथे जिरं टाकून मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला इथं अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. लगेच आपल्याला हा बनवलेला ठेचा टाकून घ्यायचा आहे. तर हिरवी मिरची, लसूण, जिरं टाकून घेतलेला हा ठेचा बनवून घेतलेला आपण टाकून घेतलेला आहे. ती छान परतवून घ्यायचा आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. हळद टाकून घ्यायची आहे. छान आपल्याला परतवून घ्यायचं आहे. परतवून झाल्यानंतर याच्यामध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे. तर इथे मी 2 ग्लास पाणी वापरलेलं आहे. तर 2 ग्लास पाणी ओतून घेतलेलं आहे. ह्या पाण्याला उकळी येऊस तर आपल्याला तोपर्यंत इकडे आपल्याला शेंगोळे बनवून घ्यायचे आहेत. तर मी इथे शेंगोळे बनवून घेत आहे. तर या पद्धतीने आपल्याला शेंगोळे बनवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही हव्या त्या आकारात बनवू शकता. तर ह्या आकारात शेंगोळे बनवून घेतलेले आहेत.
हे आपल्याला असे गोल राऊंडमध्ये मी इथे शेंगोळे बनवून घेतलेले आहेत. इथे बनवून झालेले आहेत. तोपर्यंत इकडे पाण्याला उकळी आलेले आहे. तर हे आपल्याला सर्व काही शेंगोळे टाकून घ्यायचे आहेत त्याच्यामध्ये. तर इथे एक एक करून मी सोडून घेतलेले आहेत शेंगोळे. शेंगोळे टाकल्यानंतर एक छान उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला. हे छान हलवून घेतलेलं आहे आणि एक छान उकळी येऊ घेतलेली आहे. ह्याला उकळी आल्यानंतर ह्याला आपल्याला एक 30 मिनिटासाठी छान आपल्याला झाकून ठेवायचं आहे. इथे आपले 30 मिनिटं झालेले आहेत. तर मस्त असं हे शेंगोळे शिजलेले आहेत. वरनं थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तर छान आपले हे शेंगोळे तयार झालेले आहेत. असं मस्त खमंग झालेले आहेत. तर थंडीच्या दिवसात ही गरमागरम शेंगोळे बनवून खा. तर आपल्याला ही काढून घ्यायचे आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडलीच तर शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढल्या रेसिपीमध्ये. तर ही रेसिपी तुम्ही एकदा ट्राय करून बघा, तर तुम्ही सारखं सारखं बनवून खाताल.